आज आम्ही आणला आहे फणस. कुठून आणले तुम्हाला माहिती आहे का? आम्ही गेलो होतो महाबळेश्वरला फिरायला, तर त्या ठिकाणी विकत आणले, झाडाचं नाही आणलं आम्ही. आणि कच्चच दिलत त्यांनी फणस. तर म्हटलं चला आता आपण ह्याला कापावं, दोन तीन दिवस झाला असंच ठेवलंय. अं, बघूया नक्की पिकलंय. आपण आपल्याला तर काय माहित नाही, आपण पहिल्यांदाच फणसाचं हे करतोय, अं, घरी आणून कापतोय. ह्याच्यामध्ये गरे असतात असं म्हणलं जातं. मी जिंदगीत कधी फणस असं कापलं नाही, खाल्लंय दोन तीन वेळा, चांगलं लागतंय, पण हे पिकलंय का नाही हेच माहित नाही. कच्चं असलं तर बसा बोंबलत. तर हे पिकले का नाही तर जरा थोडं थोडं पिवळं दिसतंय बघ की, थोडंसं समोर दाखवा ना जरा थोडंसं कॅमेरा बिमेरा जरा चांगला वर्क करणं.
हम्म.
हे बघा, हे जरा मला वाटतंय पिकल्यावाने, कारण हे त्या दिवशी कच्चं होतं. आता किती दिवस झाला आपण कधी गेलतो का? गुरुवारी गेलतो, आज रविवार आहे.
हा.
गुरुवारी आणले, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आज रविवार, तीन चार दिवस झाला. पिकला असेल ना?
तीन चार दिवस झाले, तीन झाले का चार दिवस?
दे मग चार चार चार. ह्याला कुठनं कसं कापायचं?
पिकलं नसेल ना मग.
मधनं मधनं कापू. आ. बघू.
फोडं निघते ना.
अयो या बाग
उतरले त्याच्यामुळे.
नीट दाब.
नीट धर रे कृष्णा.
नीटच आहे.
एकाच हाताने धरलं वय.
हो, कसं दिसतंय?
हा.
पिवळे धर तू पण.
कसलं आहे? मी बी बघायसाठी उभा राहिले, बघायसाठी उभा राहिले.
थांब, हे वरनं दाखव रे कसं निघतंय आतमध्ये.
ओ.
थांब की,
हा
काय?
बघू कसं निघतंय. आ.
हा.
अयो कच्चच आहे हक.
आयो.
आता हो.
आईच्या गावात,
थांबा म्हणलेलं तुम्हाला.
<laughs> ये पिवळे कच्चच आहे.
पिवळे सरक.
आईच्या गावात आगाचा तुकडाच पडा नाही.
आयो, दिसतंय का नाही ती?
झूम करा ना झूम.
बाई, मी किती आतुरतेने त्याची वाट बघते.
मोबाईल मधनं
थांबा एक मिनिट,
मोबाईल मधनं झूम करा ना.
इथं अरे तुकडाच पडा नाही ह्याचा.
कच्चच आहे आयो.
कच्चच आहे आवाज सगळं.
शेट, त्या बाईने फसवलं काय रे आपल्याला?
ती बाई म्हणली दोन तीन दिवस ठेवा.
अरे मग ठेवलं ना आता. हे धर रे, मला पिळतो
कापा तिकडून.
आयो!
असं धर की.
पॅक धरा.
ए पडेल.
हा, फिरलं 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 फिरलं.
हाय हाय, दिसलं मला पिवळ आता
फिरलं फिरलं.
आय शपथ.
आ खावा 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 खावा.
कच्चच आहे. खावा.
हा बाय, अरा रा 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 शेट, कच्चच आहे हे.
पिवडे कच्चच आहे की.
का तर दीडशे रुपयाचं आणलंय.
आणि ज्या बायापासून घेतलं का तिथून थोडं पुढे गेलो की परत आम्हाला ही भेटली. ही दीडशेच रुपयात घेतलेले, माग पण नाही. पुढे लगेच एक बाय म्हणली पिकलं झार आहे दोनशे रुपयाला, दीडशे रुपयाला घेऊन जावा म्हणत होते. आता इथून घेतले तर म्हणलं आता परत कशाला घ्यायचे? काय कर्या कसं ग पिवड्या आता?
गेलं का दीडशे रुपये वाईट?
अगं दीडशे रुपये जाऊ दे, पण खाया नाही ना भेटलं, ह्याचं वाईट वाटतंय ना. तू कुठं दीडशेची अगरबत्ती लावून बसली? आता बघू एक काढून जरा.
अहो, ते दीडशे रुपये दुसरं काय तर खाऊन घ्यायचं.
खाऊन बघा बरं कसं लागतंय.
कडा.
सगळं चिकाट झालं असं, सगळं रुचिक आहे ह्याला.
कशाला?
आता आपण काय करतो, ह्याला काढू, खाऊन बघू.
हा, कच्च आहे, कच्च कोण खात का?
आह! आईच्या गावात डुकराच्या चरबीसारखं आहे.
हा, मी काढतो.
हा, तुम्हाला दोन हातांनी निघाला आणि तू कुठं काढायला लागला रा?
फिरलं की
हे बघा, ही
निघलं निघलं.
हो, इथं काय?
अर लय कच्च आहे, लय म्हणजे लय अति कच्च.
ही बी त्याच्या आतमधलं टाकून द्यायचं असतो आणि ही जे काढलेलं आहे का असलं.
हा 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 हे बघा,
होय, हे आता तितकं कच्च आहे, मग तवा आपण घेतलो तवा किती कच्च होत.
हा हा का, ही बी खायचं. ही एकदम पिवळं पडतं ना सगळं.
हे पिवळं असं असं आंब्यासारखं लागतं. लय कच्च लय म्हणजे आता काय सांगू तुला, त्या बायनेला का चांगला चुना लावला आपल्याला.
बाई नव्हती, पोरगी होती
पोरगी होती, परत लोक म्हणताल पोरी बघून थांबवतो का गाड्या.
काय
म्हणून बाई म्हणला का.
हा नाही
नाही नाही, कच्च या एक दे तिला.
अहो आपा, लय गोड लागतं पिकल्यावर.
कच्च आहे की बापा.
अरे पिकल्या गोडा काही कच्च आहे.
हम्म हम्म
हम्म.
बी काढा त्यातलं, बी खाऊ नका.
बी नाही,
हे नुसतं चिकाट चिकाट गोड लागतं, गोड.
फणस वायपट गेलेलं इथं.
हम्म.
खावा.
वास आल्यावर हे करायचं होतं.
काय खावा
अरे बी त्यात निघत्यात पांढरं, ती बी शिजवून खायचं असत्यात.
हे बघ बघ.
पिवळं पडायला लागलं होतं.
हे बघा, सगळं चि- चिकाट चिक चिक.
शेण चाललंय.
काय नाही.
हा
हे कच्चच आणलं यानं.
आम्ही त्या बाईला पिकलं दे म्हणलं होतं.
कचच आहे.
कुठं कुठं घेतलं हे?
हे आम्ही घेतलंय तिकडं महाबळेश्वरला.
महाबळेश्वर कडे.
हम्म, मी म्हणलं हे तर म्हणजे आता तोंड हाणला असं म्हणून त्याच्या.
आता महाबळेश्वरला आहे की तोंडा म्हणून
एवढ्या लांब कसं जातो आता?
दीडशे रुपयाचं फणस आहे. तुम्हाला तिथं जायला पाचशे रुपयाचं पेट्रोल, यायला पाचशे, तिथं टोल नाके फाळायला पाचशे, दीड हजार जात्याला.
कसलं आहे हे? काय पकलंय होय, कच्च तोडून आणलंय काय?
अव ही ही जी आहे ना, ही पकणार पण नाही.
नाही.
त्याला दहा दिवस ठेवू शंभू तू, हे पकणार पण नाही.
लईच कच गेलं लईच.
लयच कसं म्हणजे तिने पार तोडूनच आणलंय आणि काय आला असं तोडलं या बस इकायला.
आला असं तोडलं.
आता कसं आहे, तिथं जवळ असतं तर तिला नेऊन दाखवलं असतं. बाय म्हणली दो दोनच दिवस ठेवा म्हणली, असं भारी लागल ना.
काय
अहो मी तनिषाला विचारणार होते.
बारीक करून तिच्या नारड्यात ठोसलं असतं म्या
होय व.
हम्म हा
खाली पाडून.
तनिषाला विचारणार होते, आम्ही फणस आले, तिला फोन करायचं आहे ना तसं काय माझं.
हम्म त्या वहिनींच्या तिकडं पण फणस बिन्स लय येतं. जाणार आहे तानाजी तिकडं, जायचं का परत तेरा तारखेला जाणार आहे तिकडं कोकणात.
आम्हाला पाहिजे.
हा
जाऊ की.
जायचंय की, जायचंय की लगे.
जायचंय की बापू, जाऊ की.
कशाला नाही म्हणायचं, फणसच आणतो गाडीत टाकून असं ढीगभर.
फणस घेऊन या आणखीन एक.
डायरेक्ट झाडाचे तोडून.
हा, पण ती पिकलेली. त्या तिच्या वहिनीच्या वडिलांनी केवढं फणस आणलं होतं आपण माहिती का?
लय मोठं होत.
अहो गॅसच्या सिलेंडरच्या टाकी एवढं फणस आणलं होतं. आणि काय ना नुसतं काढतात, हा कुऱ्हाडीनंच तोडू तोडू त्यातलं गरे काढत होते.
कुऱ्हाडीने तोडत होत ती तर.
इतकं मोठं.
हो एवढं मोठं. बाळा थांब, पॅन्ट खराब करू नको. काय करा आता.
आता कशाला त्याला डवचताय?
अरे गोड पण लागणार म्हणलं, कच्च खावा तर गोड सुद्धा नाही.
धरा हे खावा.
हा भाजी होती.
बया फणसाची डायरेक्ट.
राहता विदर्भात आणि कोकणातली माहिती कस काय?
हम्म. ह्याची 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 भाजी होती.
हा? त्या आतल्या ह्याची गट्ट्याची होय.
हम्म.
हो का? काय बी कसं खाताय?
शिजून खा.
शिजून.
शिजून खायचं का?
शिजून काय
बरं हे कुणाला? अगं पोरे धर खा.
कोकणात कोकणात
पोते का?
आहे आपा आपा त्याची भाजी होती ना, आहे ना भाजी होत असते गावाला.
ह्याची नाही प्यायची.
हा भाजी शिजवून.
बॅची नाही, ह्या टारपळ्याची लय भारी भाजी होती. भाजायचं असं इस्त्यात भाजायचं.
हा काय
इस्तो
इतो आपलं इथंच नाही आहे.
इस्तूच नाही का?
नाही
हाफ मोड झाला मित्रांनो. म्हणलं आता चांगलं फणस बिनस भेटल.
केस निघाला जावाय बा.
पांढरा केस कोणाचा आहे? कोणी भाजलंय रे हे?
का मी नाही भरलं बाई.
पांढरा केस सासूबाईचाच आहे.
ए बाजू पांढऱ्या केस निघाला.
पांढऱ्या केस नाही झाले त्यांचं, पांढरे केस आहेत का?
कोणाचा केस आहे पांढरा? सासूबाई किचन मध्ये गेलता काय?
आम्हाला माहिती आहे का?
मला सांगा, त्यांचे पांढरे केस आहेत?
आम्ही स्वयंपाक करतो ना, पांढऱ्या केस कडे निघाला.
पूजा काय केस खाय घालते का आईचं? हा, एक तर हिथं हाफ मोड झाला, वरनं हे दिलं ते हे निघा नाही पण केस.
केस कडे निघाला तुझ्या.
एक नारी म्हातारी आहे ना, तिच्या पुतळ्यात केस.
हम्म.
हा
तिथं पडलं असत्यानं.
असं आहे का?
जरा पडले असते म्हातारीचे.
पोपट झाला.
साखर टाकता दुधात.
बाबा, पोपट झाला
होय हो.
हा, साखर नाही ते शी हे
टाकायचं.
बाबा, बाबा,
टाकायचंय.
धरा.
बाबा, तुमचा पोपट झाला.
साखर.
कुठं पोपट झाला?
ही पण सांगलेलं.
आता काय करतो मग आता?
का करते?
ठेवायला फ्रीज मध्ये.
उद्या ते बिस्किट घे, त्यातलं बिस्किट घे, हे नीट ठेव, त्यातलं बिस्किट ठेव.
नाही, फ्रीज मध्ये दे टाकून. थांब थांब एक मिनिट. अयो, चला झालं, नको मला हे पण खायला.
हे आल्या खायला आणते ह्यांना टाकून देतो बाहेर घालून.
खराब निघालं सगळं.
बाबाचा पोपट झाला.
काय झालं?
पोपट झाला पोपट.
बापाचा पोपट करतो ला काय तो, हे जाऊन दे.
पूजा.